ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ तालुक्यातील सावरा देवळोली गावाला जोडणाऱ्या सिमेंट काँक्रिटीकरणाच्या रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं करण्यात आलं असून संपूर्ण रस्त्याला जागोजागी तडे गेलेत. त्यामुळे गावकऱ्यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून एक महिन्यापूर्वी हा सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम करण्यात आलं. सहाशे मीटर लांबीच्या या रस्त्यासाठी सुमारे दोन कोटी रुपये खर्च करण्यात आलेत. मात्र करोडो रुपये खर्च करून या कॉन्क्रीटच्या या रस्त्याला जागोजागी तडे गेलेत. त्यामुळे हा रस्ता पावसाळ्यापर्यंत तरी टिकेल का अशी शंका नागरिकांनी व्यक्त केली आहे. तात्काळ संबंधित ठेकेदारावर कारवाई करत हा रस्ता पुन्हा नव्याने बनवण्याचे आदेश सार्वजनिक बांधकाम विभागाने द्यावे अशी मागणी ग्रामपंचायत सदस्यांनी केली आहे. अशा प्रकारे ठेकेदाराकडून नागरिकांच्या पैशांचा चुराडा होत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे.
आता हा रोड अ, एकदम बोगस काम केलेलं आहे आणि तडा गेलेला. आम्हाला ग्रामपंचायतीला कोणती माहिती देत नाही. आम्ही माहिती मागायला गेलो तर ते आमच्यावर दबाव टाकतात आणि दबाव टाकून ते ब- बोलतात आम्ही कोणाला हे नाही करत, तुम्हाला काय करायचं ते करा. आणि रो रोडची लांबीच्या हिशोबाने त्यांनी रोड पण कमी केलेलं आहे. दोन करोडचा एस्टिमेट असून त्यांनी रोडची लांबी कमी केलेली आहे. आणि यात सगळे इंजिनियर वगैरे आम्ही फोन केला तर इंजिनियर पण काय त्यात आम्हाला रिस्पॉन्स देत नाही.
कशा प्रकारे रोडची अवस्था आहे आता सध्या?
आता रोड एक महिना पण नाही झाला, सगळे सगळीकडून रोड क्रॅक झाला आहे. हा दोन महिन्यात पूर्ण रोड फुटून जाईल आणि हा शासनाचा पैशाचा म्हणजे हे धुडला उडवायला लावला यांनी.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी हेच आहे का हा रोड फोडून त्यांनी परत बनवून द्यावा. जो शासनाने त्यांना पैसे दिलेले आहेत, काम दिलेलं आहे आणि त्यांना ब्लॅकलिस्टला टाकून द्यावं त्या कॉन्ट्रॅक्टरला. असे कॉन्ट्रॅक्टर अशा असे कॉन्ट्रॅक्टर जर बोगस काम करत असेल तर ही गव्हर्नमेंटची फसवणूक आहे. शासनाचा पैसा जर असा लुटत असतील लोक, आणि मी या ग्रामपंचायतचा लोकप्रतिनिधी असल्यामुळं मला हे आवाज उठवणं गरजेचं आहे. मला लोकांनी याच्यासाठी निवडून दिलेलं आहे ते का गावचं जर बोगस काम असेल तर तिथं आम्हाला बोलणं गरजेचं ना. आम्ही बोलायला गेलो तर तो बोलतो ग्रामपंचायत ग्रामपंचायत ब- शिवाय देतो आम्हाला ग्रामपंचायतला आणि आम्ही मानित तुम्हाला काय करायचं ते करा.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.